Navi Mumbai sport authority of India यांच्या मान्यतेने खेलो इंडिया वुमन्स पिंच्याक सिलॅट लीग स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्र पिंच्याक सिलॅट असोसिएशन, क्राइस्ट अकॅडमी स्कूल, कोपरखैरणे, नवी मुंबई येथे सव्वीस व ऑगस्ट सत्तावीस रोजी करण्यात आले होते. या स्पर्धेत नवी मुंबईच्या खेळाडूंनी आपले वर्चस्व प्रस्थापित केले. या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ नवी मुंबईचे नगरसेवक ममितजी चौगुले, इंडियन पिंच्याक सिलॅट फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष किशोर येवले, father Jason, Mumbai zone managing director, Christ academy school, Sheetal Kachare, doctor Pratik Mane, Sudhir Wadkar यांच्या उपस्थितीत पार पडला. या स्पर्धा सर्व वयोगटातील मुलींसाठी घेण्यात आल्या. स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील बावीस जिल्ह्यांतील पाचशे पस्तीस खेळाडू सहभागी झाल्या होत्या. स्पर्धेचा बक्षीस समारंभ महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे महासचिव नामदेव शिरगावकर, इंडियन पिंच्याक सिलॅट फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष किशोर येवले, फादर जिटो, प्रिन्सिपल, क्राइस्ट अकॅडमी स्कूल, संदीप पाटील, अध्यक्ष, मुंबई झोन पिंच्याक सिलॅट असोसिएशन, सुरेखा येवले, अध्यक्षा, नवी मुंबई पिंच्याक सिलॅट असोसिएशन, वीरेंद्र शिव, एम डी, मलविन इंटरप्राइज, अनुज सरनाईक, साहेबराव ओहोळ, अरविंद शिर्के, संकेत धामंडे, तृप्ती बनसोडे, सदस्य, महाराष्ट्र पिंच्याक सिलॅट असोसिएशन, आकाश जाधव, मुंबई झोन कार्यकारी अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस मुख्य प्रशिक्षक, राखीव पोलीस निरीक्षक प्रदीप मोहिते आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचा सांघिक चषक पंचवीस सुवर्ण, पाच रौप्य, चौदा कांस्य अशा सर्वाधिक पदकांसह नवी मुंबई संघाने पटकावला. त्याप्रमाणे द्वितीय क्रमांकाचा सांघिक चषक अकरा सुवर्ण, नऊ रौप्य, पंधरा कांस्य पदकांसह सांगली संघाने पटकावला. तसेच तृतीय क्रमांकाचा सांघिक चषक दहा सुवर्ण, आठ रौप्य, तेरा कांस्य पदकांसह पुणे ग्रामीण संघाने पटकावला. दरम्यान किशोर येवले यांनी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे महासचिव नामदेव शिरगावकर यांचा सत्कार करून पिंच्याक सिलॅट खेळाचा समावेश गोवा येथे होणाऱ्या सदतीसाव्या राष्ट्रकुल स्पर्धेत झाल्याची माहिती दिली. या राष्ट्रकुल स्पर्धेतील खेळाडू महाराष्ट्राला जास्तीत जास्त पदके मिळवून देतील, असे शिरगावकर यांना सांगितले. पिंच्याक सिलॅट खेळाला देशातील पंधरा राज्यांच्या राज्य ऑलिम्पिक संघटनेची मान्यता आहे, पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता नसल्यामुळे महाराष्ट्र संघ मागील अकरा वर्षे अव्वल स्थानी असून सुद्धा महाराष्ट्रातील खेळाडूंना शासनाच्या नोकर भरतीचा आणि योजनांचा लाभ मिळत नाही. त्यासाठी पिंच्याक सिलॅट खेळाला महाराष्ट्र ऑलिम्पिकची मान्यता देऊन खेळाडूंना योग्य न्याय मिळवून द्यावा, अशी विनंती नामदेव शिरगावकर यांच्याकडे केली. त्याचप्रमाणे पिंच्याक सिलॅट या खेळाला खेलो इंडिया वुमन्स लीगमध्ये सामील करून पिंच्याक सिलॅटच्या महिला खेळाडूंना खेळण्याची मोठी संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, क्रीडामंत्री अनुराग ठाकूर, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया साई, तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महाराष्ट्र राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोड यांचे आभार मानले. नामदेव शिरगावकर यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना पिंच्याक सिलॅट खेळाविषयी बोलताना या खेळाचा गोवा येथे होणाऱ्या सदतीसाव्या राष्ट्रकुल स्पर्धेत समावेश झाल्याबद्दल किशोर येवले व त्यांच्या नेतृत्वातील राष्ट्रीय कार्यकारिणीचे अभिनंदन केले आणि यामध्ये निवड झालेल्या खेळाडूंचे अभिनंदन करून त्यांना सरावासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींची मदत ही महाराष्ट्र ऑलिम्पिक आणि महाराष्ट्र शासनाद्वारे केली जाईल, असे सांगितले. किशोर येवले यांनी खेळासाठी आणि खेळाडूंसाठी घेतलेल्या मेहनतीचे शिरगावकरांनी कौतुक केले. त्याचप्रमाणे पिंच्याक सिलॅट खेळाला महाराष्ट्र ऑलिम्पिकची मान्यता देण्याचे आश्वासित करून महाराष्ट्रातील खेळाडूंना शासकीय योजनेचा लाभ मिळण्यासाठी आगामी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या होणाऱ्या मीटिंगमध्ये चर्चा करून योग्य निर्णय घेण्याचा शब्द सर्व खेळाडूंना दिला. पिंच्याक सिलॅट खेळ इंडोनेशियन मार्शल आर्टचा खेळ प्रकार असून एक टंडिंग फाईट, दोन तुंगल सिंगल काता, तीन रेगू ग्रुप काता, चार गांडा डेमी फाईट, पाच सोलो इव्हेंट या पाच प्रकारांत खेळला जातो. एक सप्टेंबर दोन हजार वीस ला या खेळाचा समावेश भारतीय क्रीडा मंत्रालय, भारत सरकार यांनी आपल्या पाच टक्के राखीव नोकर भरतीमध्ये समावेश केला आहे. या खेळाला युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, भारतीय विश्वविद्यालय संघ, अखिल भारतीय पोलीस खेळ नियंत्रण board of Olympic council of एशियाची मान्यता आहे. हा खेळ Asian Game, Asian Martial Art Game, Youth Game व एशियन बीच गेम, भारतीय विश्वविद्यालय खेळ अशा ऑफिशियल राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळला जातो. या खेळाचा समावेश गोव्यामध्ये होणाऱ्या सदतीसाव्या नॅशनल गेम्समध्ये चौदा मे दोन हजार तेवीस रोजी भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनने केला आहे. या खेळामध्ये मागील अकरा वर्षे महाराष्ट्र संघ अव्वल स्थानी आहे. सर्व विजेता खेळाडूंना तसेच प्रशिक्षक संघनायक किशोर येवले सर, आकाश जाधव, अनुज सरनाईक तसेच पोलीस प्रशिक्षण केंद्र मरोळ येथील कृष्णा गावडे सुवर्णपदक, कलिना पोलीस मुख्यालयातील महिला प्रशिक्षक करिता गोस्वामी सिल्वर मेडल प्राप्त केले. या सर्वांचे हार्दिक अभिनंदन व सर्व ज्युनियर मुलीवर व सिनियर मुली तसेच महिला स्पर्धक यांची माननीय पंतप्रधान यांनी आयोजित केलेला खेलो इंडिया स्पर्धेसाठी निवड झाली. महाराष्ट्र संघाची या सर्वांचे राखीव पोलीस निरीक्षक डॉक्टर प्रदीप मोहिते, महाराष्ट्र पोलीस मुख्य ट्रेनर, नवी आंतरराष्ट्रीय ग्रँड मास्टर यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. रिपोर्ट नईम अन्सारी.
Brother.